तर मित्रांनो, समोरच बघताय 3 नंबरचा मानकरी आपला 9292 वादल. मित्रांनो, लास्ट टाइम पण बोललेलो, यो वादल आहे ना वादलाप्रमाणे पाहिला तो. आणि विकी दादा आपल्याला जॉईन झाले. नमस्कार विकी दादा.
नमस्कार.
काय बोलताय वादल बद्दल? आज आपल्या भिवंडीमध्ये पहिल्यांदाच हा मैदान भरला आणि त्या मैदानामध्ये नक्कीच आपला नंदी 3 नंबरचा मानकरी झाला. काय बोलताय?
खूप खूप आनंद वाटला. नंदीनी नाराज केलाच नाही, वादळ वादलच सारखा पळाला. खाली गाडी करंट नव्हती लागायला पाहिजे, गाडीने एकच नंबर केला असता. अख्ख्यानं गाडी टाकून होती, पब्लिकच्या मुला बैलांनी 3 नंबर केला.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच एवढ्या मोठ्या मैदानात एवढ्या गाड्यांमध्ये 3 नंबर करणं पण म्हणजे खाऊ काम नाहीये. आज बघतोय वादल थोडासा मध्ये बिमार होता, त्याच्यानंतर बंदी आली, त्याच्यानंतर पण असा उठला की आज अजूनपर्यंत त्यांनी दाखवून दिलं पब्लिकला की माझ्यामध्ये पळायची धमक आहे. काय बोलताय?
नाही, त्याच्यात धमक आहेच. त्याला लय लहानपणापासून मोठं केलं, लय आजारी पण झाला, त्याची स्पीड पहिलेपासून आहे.
ओके.
पण त्यांनी नाराज केलं होतं मधीत, पण या वर्षी मला लय लय म्हणजे लयच खुश केलं त्यांनी.
ओके. आणि दादा तुमच्याशी बोललेलो पण अपेक्षा पण तुम्ही सांगितल्या, या मैदानाच्या पण अपेक्षा होत्या आणि या मैदानामध्ये तुम्हाला गुलाल दिला.
हो.
भले 3 नंबर ड्रायव्हर बद्दल काय बोलला, कारण का ड्रायव्हरशी आम्ही बोललेलो, ते तुमच्याच गाडीवर बसतात. काय सांगाल आज?
नाही, ड्रायव्हरचं तर बोललो तेवढं कमीच आहे, कारण की मला हा ड्रायव्हर आहे ना, या ड्रायव्हर शिवाय मी बैलावर लवकर बसवीत नाही माणूस कोण. आणि तो लहानपणापासून हाकलत आलाय त्याला.
दादा, या ड्रायव्हर वरती एवढा विश्वास काय?
खूपच विश्वास आहे, कारण की हा बसला ना का लांबशी बघितला तर समजतं का हा उभा राहूनच गेला बैलावर.
<laughs> नक्कीच दादांशी पण आपण बोलणार आहोत 2 मिनिटं, त्याच्या अगोदर तुम्ही बोला. मग आजचं घरचं माहोल कसं आहे तुमचं?
खूप खुश झाले, घरच्याही बेंचू बिंचू केलं होतं, पण गाडी लेट भेटणार आहे त्याची मुलं आम्ही कॅन्सल केलं. नंतर मिरवणूक काढणार आहे.
ओके, म्हणजे पासिंग वगैरे झाल्यावर त्याच्यानंतर.
हा हा.
तर मग दादा खूप साऱ्या शुभेच्छा. येतो आता दादाकडे. दादा नमस्कार. नमस्कार दादा.
बोला ना.
नाव काय तुमचं?
प्रवीण ड्रायव्हर टेंबरी.
तर दादा, एवढा विश्वास का तुमच्यावर यांचा?
काय नाही, आता बैल आपला पळतोय चांगला आणि मी बैलावर असेल तर बोले अजून 2 उड्या जास्त घेतो.
ओके. आणि आज बघतो तुमच्यासोबत एवढी सगळी जण लोक जॉईन झाले आहेत, मागे भाऊ आहे, एवढी सगळी जण लोक, म्हणजे एक वेगळाच आनंद आज. आणि 3 नंबरचा मानकरी झालाय, कसं वाटतंय तुम्हाला?
आज 3 नंबरचा मानकर नाही, माझ्यापेक्षा 1 नंबरची होती, पण पब्लिक थोडीशी एक नाराजी व्यक्त केली आणि ते 2 माणसांना गाडी खाली म्हणजे आले, त्यामुळे आपल्या गाडीचा स्पीड थोडा कमी झाला.
हो
नाही तर 1 नंबर करणार होतो.
बरोबर, फिक्स होता.
हा,
दादा एवढा विश्वास काय आहे तुम्हाला वादलवरती?
जी गाडी खालून निघली ना त्या गाडीचा अंतर कट होणार नव्हता,
हा बरोबर. आणि आपण साईड न बघत होतो, वन साइड पळत होती, पण मधीन जेव्हा आली ना तेव्हा थोडीशी कमी झाली, कारण का पब्लिक मधीन होतं.
पब्लिक मुळे कमी झाली.
दादा आज आपण बघतोय, तुम्हाला पण बोललेलो की पब्लिकनी जेव्हा आपलं पळतो ना तेव्हा तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येत नाही. परे दादा काय बोलताय आज वादल तुमचाच बैल, म्हणजे ते सांगतात तुर्भेवरची पोरं की आमचाच बैल आहे, काय बोलताय वादल बद्दल?
ही सर्व आमचीच बैल आहेत.
कधी आपले पुढे ते बोलत नाही कधी.
नक्की दादा.
वरदान पिन त्यांचाच, वादल पिन त्यांचाच, सर्व आपली सर्वांची आहे ती बैल. आम्ही एकत्र असा भावासारखे आहेत सर्व माझी.
काय बोलताय आज तुर्भेची पण पोरं.
आमचे हे मेन ड्रायव्हर पिन अजून आमचे आहेत.
<laughs> नक्कीच ड्रायव्हर बद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का त्यांनी जाम भारी गाडी मारली.
बिंजोरचे.
आणि आज तुमच्यासोबत ही तुर्भेची पोरं पण असतात, काय बोलताय? म्हणजे बघा वरदानचं पण बघतात आणि इकडे पण बघतात सगळं, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
मित्र परिवाराचं सर्व आपल्याशी सर्वांशी आपण चांगले आहेत ना, सर्व आपल्याला सपोर्ट करतात ना, सर्वांचे असंच राहू दे लास्ट पर्यंत.
नक्कीच आज दोघ जण गुलाल घेऊन चाललाय, मग पोरांना काय आज खास काय संदेश द्याल तुम्ही?
पोरांना काय, त्यांना काय लागेल ते करू आपण त्यांना.
<laughs> नक्कीच आज सांगतील ते, आज जाम खुश.
आज काय सांगतील ते आज. हा,
नक्की तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. वादल तर आपलं नाव करतोय, वरदान पण नाव करतोय, आदात वयामध्ये एकच नंबर मन जिंकलं संपूर्ण पब्लिकचं. म्हणजे मुंबईमध्ये सर बोलायला गेला आदात मध्ये किंग आहे तो. आपल्याला 26 जानेवारीला पण दाखवला होता आणि आता पण दाखवला, एवढ्या सगळ्या ओपन मध्ये एक नंबर केलाय. काय बोलताय तुम्ही?
खूप आनंद झालाय आपल्याला, बैल घेतल्यासारखा असं वाटायला लागलं. आपण काहीतरी केलं ना, आपल्याला देवानी काहीतरी आपल्या घरी त्याला पाठवलं, वरदानला वरदानच केलं आपल्याला.
नक्कीच तुम्हाला एक वरदान लाभले. दादा तुम्हाला असं नाही का कोण बोललं काय एवढ्या मोठा एवढा महागाचा बैल घेतला तुम्ही?
बोलले खूप लोक बोलले, पण मी बोललो मला पसंत आला तो मी सोडत ना, मग तो किती पैसे जाऊ दे.
बरोबर. आणि भावाला पण बोलायचं काहीतरी.
दादाला नाही दादाला नाही, मला लोक बोलली का परेश शेटनी एवढं पैसे वासराचं दिलं का, वेडा आहे का? आणि काही लोक तर काही माणसं बोलत होती का एवढं पैसे दिलात ना तुम्ही, 3 ना 4 लाखात वासरू घेतलंय. माझा त्यांना एकच संदेश आहे, आम्ही कितीला वासरू घेतले ना ते जाऊन मालकाला विचारा, नंतर आम्हाला नावा ठेवा तुम्ही.
बरोबर दादा, कारण का आज बघतोय ना टॉपला बोलवतोय एकदम, म्हणजे आदत असून पण एवढा म्हणजे जस्ट म्हणजे सगळी लोक आश्चर्यचकित झाली की. आणि परेश शेठ पण होते निकालाच्या टायमाला स्क्रीन जवळ, एक वेगळाच आनंद दिसला त्यांच्या चेहऱ्यावरती. काय बोलताय?
सकाळी दादानी मला कॉल केला 7 वाजता, का उठ आपल्याला अड्ड्याला जायचं, चल लवकर.
हा
दादाला मी 8 वाजता बोललो का आज तू बुलेटची चावी घेऊन ठेव, आज नंबर आपलाच आहे.
<laughs> दादा एवढा कॉन्फिडन्स का?
आदातमध्ये तर आम्हाला गॅरंटी होती, भले लास्टला नव्हती आम्हाला, पण आदातमध्ये गॅरंटी होती का आमचा वासरू वन साइड निघाल.
बरोबर. हा म्हणजे एवढा कॉन्फिडन्स कसा तुम्हाला? काय बोलताय त्याच्या पलाबद्दल?
वासराचा पल पल बघूनच आम्ही सांगतो ना का आमचा वासरू आदतमध्ये कुठे असू दे का निघणारच.
नक्कीच आज घाटावरती पण आता मग घाटा आता तर इकडे मुंबईला जर केलं, घाटावरचं नियोजन कसं असणार परेश शेठ?
घाटावरचं नियोजन जेव्हा फॉर्च्युनर लागेल त्या मैदानाला.